तुम्ही जर त्या निवडणूक आयुक्तांचं सगळं ते प्रेस ऐकली तर मला मोठी गंमत वाटली. मला तर आता असं थोडंसं वाटून गेलंय की निवडणूक आयोगानं तरी कशाकरता सत्ताधाऱ्यांच्या, त्यांनी सत्ताधारी म्हणून राहण्याची तर गरज नाही, परंतु त्यांनी एखादा पक्ष स्वतःचा स्थापन करायला हरकत नाही मुख्य निवडणूक आयुक्तांनी, कारण सगळंच त्यांच्या हातात आहे. आणि ज्या राजकीय पक्षाच्या एखाद्या नेत्याप्रमाणे ते बोलतायत, त्यांची बोलण्याची पद्धत हे जे आहे ते आपण जनतेकरता काम करतोय असं सुद्धा दिसलं नाही. त्यांनी कोणत्याही आरोपाला उत्तर दिलेलं नाही. तुम्ही नीट लक्षात घ्या, त्यांनी का 45 दिवसात का तुमचा सगळे व्हिज्युअल्स काढून टाकायचं ठरवलं, याचं उत्तर तर गमतीदारच उत्तर त्यांनी दिलेलं आहे. तुम्ही का डिजिटल स्वरूपातली एकदम यादी पोहोचवली नाही, का गठ्ठे दिले फक्त, उत्तर त्यांनी दिलेलंच नाही. अनेक गोष्टीचं उत्तर दिलेलं नाही. आणि ज्या पद्धतीचं त्यांचं भाष्य होतं ते एखाद्या राजकीय पुढाऱ्यासारखं होतं, राजकीय. आणि ते माझा ड्राफ्ट तयार होता, तयार करून कुठून तरी आला होता, त्याचं वाचन त्यांनी केलं असं मला वाटतं.